नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. 13 तारखेला अंदमानात मान्सून दाखल होणार आणि त्याची वाटचालसुद्धा चांगली राहणार. केरळात लवकर मान्सून दाखल होणार अशा अशा शेतकऱ्यांच्या पल्लवीत झालेल्या आहे. अशा आशयाची एक बातमी मला शेतकऱ्यांनी पाठवली, परंतु आपल्याला पेरण्या घडून आणायच्या आहे. लक्षात घ्या, शेवटच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की 12 तारखेपासून मीडियावर बातम्या यायला लागणार की मान्सून अंदमानात दाखल झालेला आहे आणि तिथे परिस्थिती तशी बनणारसुद्धा आहे. मान्सून अंदमानात हा व्यवस्थित बिहेव करेल सुरुवातीच्या काळात. परंतु लास्ट व्हिडिओमध्ये एक बातमी मी ही सांगितली होती की बंगालच्या उपसागरात कोणतंच इंटेन्स लो प्रेशर बनत नाही आहे, म्हणजे कोणताच चक्रवाती सिस्टम बनत नाही, कोणतं चक्रीवादळ बनत नाही आहे, त्यामुळे ही चांगला सिम्बॉल नाही मान्सूनसाठी. ठीक आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर होणार काय की ठीक आहे ना, मान्सूनच्या बातम्या ह्या 12-13 तारखेपासून चालू होणार की अंदमान सागरात मान्सून दाखल झालेला आहे, परंतु माझ्या मते जी शाखा बंगालच्या उपसागरातली असते ती स्लो पुढे जाणार आहे. काही दिवसाचा गॅप मिळेल, थोडासा घाबरल्यासारखे वातावरण, बातम्या अशा राहील मध्यंतरी, आणि त्यानंतर लगेच आपल्याला बातम्या अशा येतील की आता अरबी समुद्रात मान्सून दाखल झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे त्याची वाटचाल चालू आहे. अशा बातम्या आपल्याला कधी येणार तर जवळपास 4 जूनच्या तेवढ्यात, 28 मे ते 4 जूनच्या तेवढ्यात आपल्याला अशा बातम्या येणार. पण एक गोष्ट अशी की बंगालच्या उपसागरात कोणत्याही प्रकारचं चक्रीवादळ बनत नाही आहे. त्यानंतर पुढे चालून अरबी समुद्रात जरी काही मान्सून ॲक्टिव्ह त्या प्रकारे जरी आपण राहिला, ठीक आहे, त्या प्रकारे जे जशा आपल्याला अपेक्षा असते अशा प्रकारे जर का तो पुढे सरकत असेल मान्सून, परंतु अरबी समुद्रातसुद्धा आपल्याला एखादं डिप्रेशन किंवा सायक्लॉन तिथे आपल्याला गरजेचं असते. सायक्लॉन्स म्हणजे चक्रीवादळ हे मान्सूनच्या ड्रायव्हरचं काम करत असते, मान्सूनला पुढे खेचून नेण्याचं काम करत असते. अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात किंवा अर्ध्या महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्याचा हा प्रभाव 15 जूनपर्यंत, 18 जूनपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. परंतु पूर्वेकडील अर्धा महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग याच्यावर प्रभाव हा बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांचा असतो. ठीक आहे, हे आपण गेल्या काही वर्षापासून सांगत आहोत. म्हणून अरबी समुद्रात मान्सून ॲक्टिव्ह होऊन जर का पुढे त्याची वाटचाल चांगली राहिली, ती तर अपेक्षेप्रमाणे सध्याच्या परिस्थितीत नाही. ठीक आहे, आपण 15 मेला जो हवामान अंदाज देत असतो, मी 15ला देईल, 16ला देईल, 17ला देईल, 15च्या तेवढ्यात एक हवामान अंदाज जो देत असतो आपण, त्यात 15 जूनपर्यंतच्या आपण गोष्टी क्लिअर करत असतो.
बघा, मान्सूनच्या बातम्या येतात, पण आपल्याला पेरण्या सक्सेस करायच्या आहे, दुबार पेरणीला बळी पडायचं नाही. ठीक आहे, हे आपला टार्गेट आहे. त्याच्यामुळे मी याच्या पुढे दररोज शक्य झाल्यास जर काही विशेष बातमी असल्यास व्हिडिओ देत राहील. तुम्ही मला बातम्या पाठवत राहा. आपला ग्रुप आहे प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुकला, तिथे मी अप्रूव्ह करतो तुमच्या बातम्या, जे काही कुठल्याही असेल. आता जसं मला व्हॉट्सअपला ही बातमी आली म्हणून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवत आहो. तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही, फक्त बातम्यांवर व्यवस्थित लक्ष ठेवा. गेल्या वर्षीचा पॅटर्न जवळपास फॉलो होणार आहे, परंतु मान्सून हा दरवर्षी नव्याने येत असतो आणि कोणत्याच प्रकारचा तो पॅटर्नसुद्धा फॉलो करत नाही. मी आत्ताच एक वाक्य बोललो की मागच्या वर्षीचा पॅटर्न फॉलो होणार आहे, परंतु मी याच्यासाठी म्हणतो की आपल्याला पेरण्या ह्या लेटच कराव्या लागणार आहे. ठीक आहे, ही प्राथमिक माहिती आत्ता मी मॉडेल व्हेरीफाय करून तुमच्यासमोर सांगत आहो. जर यात काही बदल झाले तर मी नक्कीच तुम्हाला कळवेल. आणि 15 तारखेला जो आपण हवामान अंदाज देणार आहोत त्यात आपण 15 जूनपर्यंतचा पिक्चर क्लिअर करणार आहोत. आणि अशा प्रकारच्या जे भंपक बातम्या आपल्याला येतात, ज्यांनी शेतकरी विचलित होतो, दुबार पेरणीला बळी पडतो, हा आपण इतिहास पाहिलेला आहे. तर अशा बातम्या तुम्ही माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.